चला तर मित्रांनो, M P S C U P S सीसाठी आपण मराठी व्याकरणातील शब्दांचे प्रकारामधील नाम आणि नामाचे प्रकार शिकणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया मराठी व्याकरण भाग दोन. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मराठी व्याकरण. एक. नाम. नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीचे, स्थळाचे, वस्तूचे, गुण यांची नावे म्हणजे नाम होय. उदाहरण राम, पुणे, पाणी. एक. राम शाळेत जातो. यामधील राम हा नाम आहे, म्हणजे राम व्यक्तीचे नाव आहे, म्हणून राम नाम आहे. दोन. पुणे हे सर्वात मोठे शहर आहे, म्हणजे पुणे हे नाम आहे. पुणे हे स्थळाचे नाव आहे, म्हणून पुणे हे नाम आहे. तीन. विहिरीत भरपूर पाणी आहे, म्हणजे पाणी हे नाम आहे. पाण्यामध्ये गुण आहे, म्हणून पाणी हे नाम आहे. नामाचे प्रकार. नामाचे सहा प्रकार आहेत. नामाचे प्रकार आहेत: एक. व्यक्तिवाचक नाम, दोन. जातिवाचक नाम, तीन. भाववाचक नाम, चार. द्रव्यवाचक नाम, पाच. समूहवाचक नाम आणि सहा. संख्यावाचक नाम. यातील पहिला प्रकार आहे एक. व्यक्तिवाचक नाम, म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्ती, वस्तू, ठिकाण, प्राणी यांचे नाव म्हणजे व्यक्तिवाचक नाम होय. उदाहरणार्थ राम, सीता, पुणे, गंगा, भारत हे काय आहेत? तर व्यक्तीची नावे आहेत, म्हणून हे व्यक्तिवाचक नाम आहेत. राम शाळेत जातो, भारत कामाला गेला. यामधील राम आणि भारत हे व्यक्तिवाचक नाम आहेत. दोन. जातिवाचक नाम. आता जातिवाचक नाम म्हणजे एका जातीतील सर्वांना लागू होणारे नाव होय. उदाहरण मुलगा, पक्षी, नदी, झाड, पुस्तक हे जातिवाचक नावे आहेत, म्हणून याला जातिवाचक नाम म्हणतात. मुलगा शाळेत जातो, पक्षी आकाशात उडाली. मुलगा आणि पक्षी जातिवाचक नाम आहेत. तीन. भाववाचक नाम. भाववाचक नाम म्हणजे गुण, अवस्था, भावना, कृती यांना दर्शवणारे नाम होय. उदाहरण ज्ञान, प्रेम, दुःख, सौंदर्य, मैत्री हे भाववाचक नावे आहेत, म्हणून याला जातिवाचक नाम म्हणतात. ज्ञान हेच खरे संपत्ती आहे. निसर्गाचे सौंदर्य मन मोहून टाकते. आता यातील ज्ञान आणि सौंदर्य हे भाववाचक नाम आहेत.
चार. द्रव्यवाचक नाम. द्रव्यवाचक नाम म्हणजे पदार्थ, द्रव्य, वस्तुमान यांना दर्शवणारे नाम होय. उदाहरण: पाणी, सोने, तांदूळ, दूध, लोखंड हे द्रव्यवाचक नावे आहेत, म्हणून यांना द्रववाचक नाम म्हणतात. गावात पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही. भारतात सोने महाग आहे. पाणी आणि सोने हे द्रववाचक नाम आहेत. पाच. समूहवाचक नाम. एका समूहाला एकत्र नाव देणारे नाम म्हणजे समूहवाचक नाम होय. उदाहरणार्थ लोकसमूह, झुंड, सैन्य, वर्ग, कळप हे समूहवाचक नावे आहेत, म्हणून यांना समूहवाचक नाम म्हणतात. आपल्या देशाचे सैन्य शूरवीर आहे. मैदानात मोठा लोकसमूह जमला होता. यातील सैन्य आणि लोकसमूह हे समूहवाचक नाम आहेत. सहा. संख्यावाचक नाम. संख्येने मोजता येणारे नाम म्हणजे संख्यावाचक नाम होय. उदाहरणार्थ एक, दोन, दहा, शंभर हे संख्या म्हणजे संख्यावाचक नाम होय. वर्गात तीन शिक्षक आले होते. बाजारातून मी पाच सफरचंद आणले. तीन आणि पाच हे संख्यावाचक नाम आहेत. तर अशा प्रकारे आज आपण नाम व नामाचे प्रकार पाहिले. पुढील व्हिडिओमध्ये सर्वनाम व सर्वनामाचे प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.